दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वरुड कुलट या गावी आज गुरुवार रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास दारूच्या नशेमध्ये एका बेचाळीस वर्षीय इसमांची दगडाने ठेचून सोबतच मित्रांनी हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. मृतक सुनील पाखरे वय बेचाळीस हा त्यांच्या मित्रासोबत गेल्या पाच ते सहा दिवसापासून सतत दारू पित होता. मात्र आज अचानक गावातील मुख्य चौकामध्ये सोबत असलेल्या मित्रासोबत वाद झाला व या वादात सोबत दोन मित्रांनी सुनील पाखरे यांच्या डोक्यावर दगडाने वार करून त्याची हत्या केली आहे, अशी माहिती येवदा पोलिसांच्या वतीने मिळाली आहे. सदर घटनेनंतर आरोपी हे फरार झाले होते. सदर घटनेसंदर्भात गावातील लोकांनी येवदा पोलीस स्टेशनला माहिती दिली व येवदा पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला व फरार असलेल्या दोन आरोपीपैकी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतले आहे. सदर मृतक सुनील पाखरे याला येवदा येथील शासकीय रुग्णवाहिकेमध्ये दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात पी एम करण्याकरिता दाखल करण्यात आले आहे. मात्र या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची पुढील तपास आता येवदा पोलीस करीत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.